नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, पीक विमा कंपनीला आदेश. या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून या जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात यंदा सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील स्थानिक नैसर्गिक आपत्ती या जोखमी बाबी अंतर्गत शेतकऱ्यांनी चार लाख चोपन्न हजार एकाहत्तर पूर्वसूचना पीक विमा दावे विमा कंपनीकडे दाखल केले आहेत. त्यानुसार नुकसानीचे संरक्षण करण्याचे आदेश जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी विमा कंपनीला दिले आहेत. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये H D F C Ergo General Insurance कंपनीकडून पीक विमा योजना राबवण्यात येत आहे. यंदाच्या खरीप हंगामात हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी चार लाख बहात्तर हजार पंधरा पीक विमा प्रस्ताव दाखल केले आहेत. तर मित्रांनो, या हिंगोली जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्यानंतर स्थानिक नैसर्गिक आपत्ती या जोखमी बाबी अंतर्गत शेतकऱ्यांनी चार लाख चोपन्न हजार एकाहत्तर पूर्वसूचना पीक विमा दावे विमा कंपनीकडे दाखल केल्याचे विमा कंपनीने सांगितले आहे. तर मित्रांनो, केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेतील तरतुदीप्रमाणे हिंगोली जिल्ह्यातील सोयाबीन, तूर, कापूस आदी सर्व पिकांमधील दाखल पूर्वसूचनापैकी तीस टक्के पूर्वसूचनाचे नमुना संरक्षण सॅम्पल सर्वे करून झालेल्या नुकसानीच्या व क्षेत्राच्या प्रमाणात मदत देण्यात यावी असे आदेश जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी H D F C Ergo General Insurance कंपनीला दिले आहेत. तर मित्रांनो, असे प्रकारे हिंगोली जिल्ह्यामध्ये H D F C Ergo General Insurance कंपनीकडून पीक विमा योजना राबवण्यात येत आहे. आणि मित्रांनो, या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून या हिंगोली जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. आणि मित्रांनो, जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी पीक विमा कंपनीला आदेश दिला आहे की लवकरात लवकर या जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा करा, नाहीतर पीक विमा कंपनीवर कारवाई करण्यात येईल. तर मित्रांनो, अशी प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.